नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळ्यातील नव्याने सुरू झालेल्या नेत्र तपासणी केंद्राच्या उद्घाटनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. स्वाद फॅमिली रेस्टॉरंट, शुद्ध शाकाहारी, महाराष्ट्रीयन, गुजराती, जैन, साऊथ इंडियन आणि नॉर्थ इंडियन स्वादिष्ट डिशेस आपल्या लोणावळ्यातील स्वाद शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंटमध्ये ए सी, नॉन ए सी बैठकीची सुसज्ज व्यवस्था. आमचा पत्ता लोणावळा नगर परिषदेजवळ, संजीवनी हॉस्पिटलच्या बाजूला. स्वादचा आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. लोणावळ्यात डॉक्टर काळे स्वस्तिक हॉस्पिटलमध्ये नव्यानेच आता नेत्र तपासणी केंद्र सुरू करण्यात आलं असून याचं औपचारिक उद्घाटन नुकतंच करण्यात आलं. लोणावळा भांगरवाडी येथे डॉक्टर काळे यांच्या स्वस्तिक दवाखान्यात श्री विश्ववल्लभ आयुर्वेदिक चिकित्सालय यांच्या सहकार्याने अत्याधुनिक नेत्र तपासणी केंद्र सुरू करण्यात आले असून याचे औपचारिक उद्घाटन लायन्स क्लबचे पीडीजी, माजी district governor M J F lion Deepak Shah यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटनानिमित्ताने यावेळी मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. यामध्ये शेकडो नागरिकांनी याचा लाभ घेतला. या कार्यक्रमाला lion Shailesh Shah, Lions club of लोणावळाच्या अध्यक्षा पद्मा गुप्ता, खजिनदार डॉक्टर कविता नय्यर, माजी अध्यक्ष जे बी सिंग बक्षी, संदीप शहा, लायन नवीन भुरट, डॉक्टर ममता काळे, साधना टाटिया, श्रुती शहा, उषा बोरासकर, युवा उद्योजक मिहीर काळे, मावळवार्ताचे प्रदीप वाडेकर, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे, डॉक्टर गडाडे, महेश कुलकर्णी, प्रदीप गुप्ता, सुषमा मॅडम व त्यांचे सहकारी उपस्थित होते.
लायंस क्लब ऑफ लोनावाला के तरफ से आज जो यहाँ पे आई क्लिनिक का इनॉग्रेशन किया है, ये लोगों के लिए एक बहुत अच्छी सहूलियत तैयार की है. इस एरिया के जो भी पेशेंट होंगे, उनके लिए ये एक अच्छा मौका है कि उनके आँखों की वो बहुत ही अच्छी तरह से सराहना यहाँ पे होगी. बहुत ही एक्सपीरियंस डॉक्टर यहाँ पे है और उनकी तरफ से बहुत ही अच्छे इलाज यहाँ पे किए जाएंगे. तो एक अच्छे तरह का क्लिनिक, सोशल काम का क्लिनिक, लायंस की तरफ से किया हुआ क्लिनिक, इसको मैं बहुत बहुत सारी शुभेच्छा देता हूँ. पद्मा जी हमारे अध्यक्ष है, सचिव जी और ट्रेजरर यहाँ पे है, इनके परिश्रम की वजह से चालू हुआ है. ममता जी काले का इसमें योगदान ज़्यादा है, उनकी जगह में ये काम हुआ है. इन सभी को मेरी हार्दिक हार्दिक शुभकामना है और बहुत ही अच्छा तरह से ये क्लिनिक चलेगा, लोगों को सेवा मिलेगी और उनके सब आंखों की समस्या दूर हो जाएंगी, ऐसी मैं शुभकामना देके धन्यवाद.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.